मित्रांनो, ladki bahin या योजनेमध्ये काही नियमांमध्ये मोठे बदल झालेले पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आता लाडकी बहीण या योजनेत मोठे बदल झाले आहेत. आता तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकता. तुमच्या घरातील एक विवाहित महिला आणि लग्न न झालेली एक मुलगी असे अर्ज करू शकतात. अर्ज करण्याची शेवटची तारीख जरी 31 ऑगस्ट असली तरी तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार आहेत. पहिले 60 वर्षांपर्यंत ही अट लागू होती, पण ती आता बदलून 65 वर्षांपर्यंत केली आहे. तसंच तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जमीन असेल तरीही तुम्ही या योजनेमध्ये अर्ज करू शकता. आणि जर तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, रेशन कार्ड, मतदान कार्ड या चारपैकी कोणतेही डॉक्युमेंट वापरू शकता. फक्त ते 15 वर्षाआधी बनवलेले असले पाहिजेत. तुमच्याकडे जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्याची गरज भासणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी Team Thane या आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.